तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की Mhadaकडून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती जाहीर केल्या जातात. त्या सोडतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकार ठिकाणी घरे उपलब्ध केली जातात आणि त्या घरांचंच कुठे जे काही स्वप्न असते लोकांचं ते कुठेतरी पूर्ण होत असतं. आणि अनेकांनी प्रश्न केले होते की सर, पुण्याची लॉटरी कधी येणार आहे? आणि अनेक दिवसापासून मी सांगत होतो की काही दिवसानंतर म्हणजे साधारणतः जो जे काही दसरा आहे, दसऱ्याच्या पूर्वी ही जाहिरात कुठेतरी येईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं होतं. आणि काही दिवसापूर्वी Mhadaने अपडेट सुद्धा दिले होते की लवकरच आम्ही चार हजार घरांची लॉटरी जाहीर करणार आहोत असे सांगण्यात आलेलं होतं. आणि अखेर मित्रांनो, जी काही पुण्याची लॉटरी आहे, पुण्याची सोडत ती जाहीर झालेली आहे. त्याची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झाली. मित्रांनो, नेमकं किती घरे असणार आहेत या लॉटरीमध्ये, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे असतील हे आपल्याला कळणारच आहे. पण कोणत्या कोणत्या स्कीमसाठी किती घरे उपलब्ध आहेत, नेमकं त्याचं शेड्यूल काय आहे, वेळापत्रक काय असणार आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता पहा मित्रांनो, जी काही जाहिरात आहे ती आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आम्ही जी जाहिरात दाखवतोय ती आजच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ पुणे, सुरक्षित भविष्याची सुरुवात म्हणजे Mhadaचे घर, चार हजार एकशे शहाऐंशी घरांची भव्य सोडत. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती घरे असणार आहेत, तर पंतप्रधान आवास योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत दोनशे नव्याण्णव सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. Mhada गृहनिर्माण प्रथम प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे Mhadaची जी काही फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे ही पीएमएवायची झाली. आता Mhadaची आहे मित्रांनो, त्या अंतर्गत एक हजार सहाशे त्र्याऐंशी सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, जवळजवळ एक हजार सहाशे त्र्याऐंशी. पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना या अंतर्गत सहाशे चौसष्ट सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि वीस टक्के सर्वसमावेशक योजना, अर्थातच सगळ्यात महत्त्वाची योजना मानली जाते, सगळ्यात जास्त रिस्पॉन्स ज्या योजनेला मिळतो ती योजना आहे वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना. त्या अंतर्गत सगळ्यात जास्त घरे आहेत मित्रांनो, तीन हजार तीनशे बावीस सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि ही कुठेतरी पुणेकरांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची बाब मानली जाते. म्हणून लक्षात घ्या, तीन हजार तीनशे बावीस म्हणजे भरपूर मोठी लॉटरी आहे, खूप मोठी संख्या आहे वीस टक्के सर्वसमावेशक योजनेची. आता वेळापत्रक काय असणार आहे मित्रांनो, तर ऑनलाईन सोडत सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आता याच्यामध्ये जे काही डिटेलिंग आहे ते आपल्याला लवकरच मिळणार आहे. तर अर्जदाराची नोंदणी, ऑनलाईन अर्ज भरणे, स्वीकृतीचे वेळापत्रक अशा प्रकारे आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात होणार आहे मित्रांनो अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी साडेबारा वाजल्यापासून, बारा तीस पासून, म्हणजे आज दुपारपासून ही ऑनलाईन अर्जाची सुरुवात होणार आहे. ऑनलाईन रक्कम स्वीकृती सुरुवात दिनांक, ऑनलाईन रक्कम स्वीकृती होणार आहे मित्रांनो अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी साडेबारा वाजल्यापासून.
सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम म्हणजे शेवटची वेळ व तारीख आहे मित्रांनो एकतीस ऑक्टोबर. लक्षात घ्या, म्हणजे साधारणतः दीड महिन्याचा कालावधी आपल्याला यासाठी मिळणार आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ऑनलाईन रक्कम स्वीकृती दिनांक अंतिम दिनांक आहे मित्रांनो ऑनलाईन अर्ज ऑनलाईन रक्कम म्हणजे अनामत रक्कम भरण्याची एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. बँकेत N F T R T G S द्वारे अनामत रक्कम भरण्याचा दिनांक, बँकेमध्ये जाऊन तुम्हाला N F T R T G S करायचं असेल तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत तुम्ही यासाठी अनामत रक्कम भरू शकता. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी चेकलिस्ट लागणार आहे मित्रांनो. फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट पहिली प्रारूप यादी लागणार आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लक्षात घ्या, तुम्हाला जे काही अनामत रक्कम भरायची अकरा नोव्हेंबर पंचवीस पर्यंत भरायची आहे. अकरा नोव्हेंबरला एक सॉरी एक नोव्हेंबर पर्यंत भरायची आहे. एक नोव्हेंबरच्या नंतर दहा दिवसानंतर तुमची पहिली प्रारूप यादी अर्थातच अकरा नोव्हेंबरला पहिली प्रारूप यादी संध्याकाळी सहा वाजता प्रसिद्ध होणार आहे. दावे हरकत दाखला करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजे तुम्हाला काही हरकती असतील तर तेरा तेरा नोव्हेंबर पर्यंत मांडू शकता दुपारी बारा वाजेपर्यंत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी लास्ट जे काही अंतिम प्रारूप यादी आहे ती सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा सहा वाजता लागणार आहे. सोडत होणार आहे मित्रांनो एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता. आणि यशस्वी अर्जदारांची नावे संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, अर्थात ज्यांची यादी ज्यांना सोडत लागलेली आहे, ज्यांना लॉटरीत घरे लागलेली आहे त्यांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता बघा, एकवीस ऑक्टोबर एकवीस एकवीस नोव्हेंबर जे काय ती तुमची सोडतीची तारीख आहे एकवीस नोव्हेंबर. आणि त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता या लॉटरीतील विजेत्यांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे Mhadaच्या संकेतस्थळावरती. माहिती पुस्तिका दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून संकेतस्थळावर उपलब्ध होईल. आज दुपारी तीन वाजता याची माहिती पुस्तिका प्रसिद्ध होईल मित्रांनो. वरील योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरावयाच्या पद्धतीकरता अर्जदाराने प्रथम housing dot Mhada dot G O V dot in Mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्यावी. प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावरील योजनांच्या सदनिकांसाठी ज्यांना फर्स्ट कम फर्स्ट मध्ये अर्ज करायचे त्यांनी lottery dot Mhada dot G O V dot in किंवा book my home dot Mhada dot G O V dot in वर तुम्ही संपर्क करू शकता. या संकेतस्थळावर नोंदणी करायची आहे. संपर्क आहे मित्रांनो Mhadaचा आहे zero two zero two six one two eight eight five six शून्य वीस सव्वीस बारा अठ्ठ्याऐंशी छप्पन सव्वीस बारा अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट अशी त्याची कॉन्ट संपर्क क्रमांक नंबर आहे. जाहिरातीत नमूद योजनांच्या संख्येत तसेच सदनिकांच्या संख्येत बदल करण्याचे सर्व अधिकार मुख्याधिकारी पुणे मंडळ यांना राहील. Mhadaच्या वेबसाईटवर योजनांची यादी व योजनांचा तपशील वेळोवेळी तपासावा. तुम्हाला जे काही अपडेट आहे ते दिले जाणार आहेत साईटवरती. लॉटरीसाठी हेल्पलाईन नंबर आहे मित्रांनो शून्य बावीस एकोणसत्तर शेहेचाळीस एक्क्याऐंशी शून्य शून्य. अनामत रक्कम भरण्यासंदर्भात नंबर आहे सत्तर सहासष्ट शून्य चार बहात्तर बारा. ईमेल आहे support dot Mhada lot Mhadapune lottery at easybus dot in असं त्याचा संपर्क क्रमांक आहे.
किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर Mhadaचं जे काही लॉटरी मदत केंद्र आहे, Mhada तळमजला आगरकर नगर पुणे या ठिकाणी तुम्ही जाऊन प्रत्यक्ष माहिती घेऊ शकता. जे एकंदरीत हे शेड्यूल आहे मित्रांनो, आता याची जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हा सगळी माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. पण ही घरे कुठे कुठे असणार आहेत <clears throat> तर ही घरे पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, त्याशिवाय सोलापूर, सातारा, सांगली या पट्ट्यामध्ये ही घरे, कोल्हापूरपर्यंत ही घरे उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता नेमकं याची जाहिरात जशी प्रसिद्ध होईल तशी आम्ही त्याची सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत की नेमका घरांची किंमत काय असणार आहे, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, बाकीची अनामत रक्कम काय असणार आहे, हे सगळे डिटेल आपल्याला आज दुपारी मिळणार आहेत आणि त्यावेळेस आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.